नमस्कार, मी अमृता दीक्षित. आम्ही ठाणेकर वृत्तवाहिनीमध्ये सर्वांचं स्वागत. प्रथम आजच्या ठळक घडामोडी.
घोडबंदर रोडवरील वाघबीळ कावेसर भागात बेकायदेशीररित्या वृक्षतोड करणाऱ्या विकासकावरील आरोपाची माहिती मिळताच आमदार प्रताप सरनाईक यांनी अधिकाऱ्यांसोबत जागेची पाहणी केली आहे. संबंधित वृक्षतोडीविषयी माहिती घेऊन अधिकाऱ्याकडे त्यांनी चौकशी केली. आमदार संजय केळकर यांनी ठाण्यातील ए.के. जोशी शाळेतील विद्यार्थ्यांशी परीक्षा पे चर्चा करून मी होणार टॉपर या विषयावर संवाद साधला. यावेळी आमदार केळकर यांनी सामाजिक बांधिलकी, संस्कार, काय करावे काय करू नये, मोबाईलचा वापर किती व कशासाठी करावा आदी विविध विषयावर मार्गदर्शन केले. मागील वर्षीही आमदार केळकर यांनी ठाण्यातील 15 शाळेतील जवळजवळ 5000 विद्यार्थ्यांशी संवाद साधला होता व मी होणार टॉपरच्या उपक्रमा अंतर्गत अनेक टॉप केलेल्या विद्यार्थ्यांचा सत्कारही केला होता. यावेळी संतोष साळुंखे, पंढरीनाथ पवार उपस्थित होते. ठाणे महापालिकेच्या अर्थसंकल्पात विविध क्षेत्रात काम करणाऱ्या ठाणेकरांच्या सूचनांचा अंतर्भाव असावा यासाठी महापालिका आयुक्त अभिजित बांगर यांनी सुरू केलेल्या माझ्या नजरेतून बदलते ठाणे या उपक्रमाचे चौथे सत्र नुकतेच 23 जानेवारीला पार पडले. या सत्रात विविध क्षेत्रात काम करणाऱ्या सामाजिक संस्थांचे प्रतिनिधी सहभागी झाले होते. या चर्चासत्रात शहरातील परिवहन सेवेत सुधारणा व्हावी, शालेय विद्यार्थ्यांसाठी 20 वर्षानंतर ठाणे शहर कसे असावे, विशेष मुलांसाठी निवारा घर, घनकचऱ्याची समस्या, शहरातील वाहतूक कोंडी या उपस्थित झालेल्या मुद्द्यांवर सर्वंकष चर्चा करण्यात आली असून अर्थसंकल्पात देखील समावेश करण्याच्या दृष्टीने विचारविनिमय होईल असे आयुक्त अभिजित बांगर यांनी नमूद केले. या चर्चासत्रात स्त्रीरोगतज्ञ डॉक्टर महेश बेडेकर, सरस्वती शाळेचे विश्वस्त सुरेंद्र दिघे, ठाणे जिल्हा प्रवासी महासंघाचे अध्यक्ष मिलिंद बल्लाळ, दिव्यांग तसेच शरीरविक्रय करणाऱ्या महिलांसाठी काम करणाऱ्या श्यामश्री भोसले, समता विचार प्रसारक संस्थेचे जगदीश खैरालिया, नेत्रविकारतज्ञ आणि आर.
निसर्ग संस्थेच्या डॉक्टर लता घनश्यामनानी, प्लास्टिक विरोधी स्वयंसेवी संस्थेच्या अनुजा गुप्ते, पर्यावरण दक्षता मंचच्या सचिव संगीता जोशी, समर्थ भारत व्यासपीठाचे मुख्य कार्यकारी अधिकारी भटू सावंत, प्रवासी महासंघाचे सदस्य राजेश जाधव आदी उपस्थित होते.
ठाणेकर मालमत्ता करदात्यांसाठी करातील व्याज माफी अभय योजना. 31 डिसेंबर 2023 पर्यंत मालमत्ता करावरील 100% व्याज माफ. तसेच 1 जानेवारी ते 15 जानेवारी 2024 या कालावधीमध्ये मालमत्ता करावरील 75% व्याज माफ. त्याचप्रमाणे 16 जानेवारी ते 31 जानेवारी 2024 या कालावधीमध्ये मालमत्ता करावरील 50% व्याज माफ. तरी सदर व्याज माफीच्या अभय योजनेचा ठाणेकर करदात्यांनी लाभ घ्यावा. महानगरपालिकेच्या कोणत्याही संकलन केंद्रावर कर भरण्याची सोय आहे. ATM, debit, credit कार्डद्वारे कर भरण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. सोमवार ते शनिवार या दरम्यान सकाळी 10:30 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत संकलन केंद्राची वेळ असून करदात्यांच्या सोयीसाठी रविवारी संकलन केंद्र सकाळी 10:30 ते दुपारी 1:30 वाजेपर्यंत सुरू ठेवण्यात येत आहे. यासोबतच ठाणे महानगरपालिकेच्या propertytax.thanecity.gov.in या संकेतस्थळावर ऑनलाईन पद्धतीने मालमत्ता कर भरण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. तसेच गुगल पे, फोन पे, पेटीएम आणि भीम ॲपद्वारे आपला कर सुलभतेने जमा करू शकता. ठाणे महापालिका क्षेत्रातील सर्व करदात्यांना विनंती आहे की आपण या व्याजमाफी अभय योजनेचा जरूर लाभ घ्या आणि आपला मालमत्ता कर लवकरात लवकर महापालिकेमध्ये जमा करून महापालिकेस सहकार्य करा. धन्यवाद.
राज्यसभा आणि विधानसभा या दोन्ही महत्त्वाच्या निवडणूक घेण्यात येणार आहेत. या पार्श्वभूमीवर ठाणे जिल्ह्यात विशेष पुनरीक्षण कार्यक्रम व राबविण्यात आलेल्या मोहिमांमुळे अंतिम मतदार यादीत 9 मतदारांचा टक्का लक्षणीय वाढला आहे. आजपर्यंत ठाणे जिल्ह्याची लोकसंख्या 1 कोटी 10 लाख असून 27 ऑक्टोबर 2023च्या प्रारूप मतदार यादीत 1,77,078 मतदारांची नाव नोंदणी झाली. तसेच 1,28,447 मतदारांची वगळणी करण्यात आली.
त्यामुळे मतदार यादीमध्ये 48,631 मतदारांची निव्वळ वाढ होऊन एकूण मतदारांची संख्या 63,92,520 इतकी झाली आहे. ठाणे जिल्हा हा आगामी लोकसभेच्या दृष्टीने निवडणुकीसाठी सज्ज असल्याची माहिती ठाणे जिल्हाधिकारी अशोक शिनगारे यांनी ठाण्यात बुधवारी पत्रकार परिषदेत दिली आहे.
आपल्याला कल्पना आहे, भारत निवडणूक आयोगानं 1/1/2024 या अर्था दिनांकावर मतदार यादीच्या संक्षिप्त पुनरीक्षणाचा कार्यक्रम 27 ऑक्टोबर 2023ला जाहीर केला गेला होता. या कार्यक्रमामध्ये मतदार यादीच्या संदर्भामध्ये प्रत्येक मतदार नोंदणी जो पात्र आहे त्याची नोंदणी व्हावी किंवा जो अपात्र असेल मयत झाल्यामुळं किंवा अन्य कारणामुळं त्यांची नावं कमी व्हावीत अशी अपेक्षा आयोगानं व्यक्त केली होती. त्या अनुषंगानं आपल्या 18 विधानसभा मतदारसंघामध्ये ही प्रक्रिया राबवली गेली आणि या प्रक्रियेच्या दरम्यान आपल्याला असं लक्षात आलं की मतदाराच्या संख्येमध्ये वाढ निश्चितपणानं झालेली आहे. जी पूर्वीची आपली संख्या होती 63,43,889, ती संख्या वाढून आता 63,92,520 अशी मतदाराची संख्या झालेली आहे. आनंदाची बाब अशी की यामध्ये जो स्त्री मतदारांचा टक्का होता पूर्वी, म्हणजे एकूण पूर्वी 29,10,000 एवढे स्त्री मतदार होते, त्यामध्ये वाढ होऊन आता 29,41,715 अशी स्त्री मतदारांची वाढ झालेली आहे. त्यामुळं निश्चितपणानं जेंडर रेशो जो आहे मतदार यादीचा, जो 848 होता पूर्वी, त्यामध्ये वाढ होऊन 853 असा जेंडर रेशो झालेला आहे. निश्चितपणानं महिला मतदाराच्या संख्येमध्ये, नवमतदाराच्या संख्येमध्ये वाढ करणं हे उद्दिष्ट असतंच आणि त्या अनुषंगानं नवमतदार मोर पर्टिक्युलरली 18-19 या वयोगटामधील जे मतदार आहेत त्यामध्येही वाढ झालेली आहे.
आता मी ठाण्यात 1970 साली आलो म्हटलं, 43 वर्ष राहिलो, ते सुद्धा अगदी ठाण्याच्या मध्यभागी. त्यावेळेला तो मध्यभाग होता चरई. आज मध्यभाग सरकून मला असं वाटतं वसंत विहारकडे सरकला असेल, परंतु खूप आनंद मिळाला. माझ्या मुलींची शिक्षणं समर्थ विद्यालयात झाली आणि ठाण्याच्या ठाणा कॉलेजमध्ये झाली. त्या ग्रॅज्युएट होऊन त्यांचे संसार चालू झाले. आता आम्ही दोघंजणं सेवानिवृत्त आयुष्य कोलशेत रोडला एका नवीन सोसायटीमध्ये जागा घेतली आणि तिथे आनंदात व्यतीत करतो आहे आणि निसर्गाचा आनंद घेता घेता हे निवृत्तीचं जीवन मजेमध्ये घालवतो आहे. ठाण्यामध्ये गडकरी रंगायतन ह्याचा जवळजवळ आम्ही लाईफ मेंबरशिप झाल्यासारखे प्रत्येक नाटकाला पूर्वी धावत होतो, चरईमध्ये होतो. हल्ली ते लांब झाल्यामुळे आम्हाला जाणं जमत नाही, परंतु स्विमिंग पूल, स्टेडियमवरती काही कार्यक्रम बघायला जायला आवडायचं. आणि ठाण्यात काही बागा चांगल्या झाल्या, तलावांची सुधारणा व्हायला पाहिजे तेवढी अजून झालेली नाही, ती होण्याच्या मार्गावर आहे.
असंच ठाणं वाढत राहणार आहे, वाढत राहावं. सगळ्यांनी ते महापालिकेचं सहकार्य करून ते स्वच्छ ठेवायचा प्रयत्न करून सुंदर ठाणं म्हणून जे बक्षीस एका काळी मिळवलं होतं ते परत एकदा मिळवण्याकरता आपलं ठाणं आपण परत सुंदर करूया.
आम्ही ठाणेकर.
आम्ही ठाणेकर.
आम्ही ठाणेकर.
आम्ही ठाणेकर.
होय, ठाण्याचा मला अभिमान आहे आणि होय, आम्ही ठाणेकर.